आता पुणे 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 आनी मी पुणे विमानतळ पुणे हवाई अड्डा पुणे एअरपोर्टची पाहणी करण्याकरता ज्यावेळेस आलो त्यावेळेस अधिकाऱ्यांनी मला सांगितलं होतं मलाही क्युरियासिटी होती म्हणून आम्ही बहुतेक सरकारचे पण अधिकारी आयुक्त वगैरे सगळे असतील ते आणि मी आणि इथले हवाई अड्ड्याचे संबंधित अधिकारी अशी पाहणी केली साधारण आत्ता आपल्याकडे जी काही कॅपॅसिटी होती ते कमी पडत होती आणि म्हणून मला चांगलं आठवतं की गिरीश बापट साहेब ज्यावेळेस आपले खासदार होते त्यावेळेस त्यांनी पण खूप प्रयत्न केलेला होता कारण के डिफेन्सची जागा मिळाल्याशिवाय ह्या गोष्टी होत नव्हत्या डिफेन्सची जागा द्यायला त्यांनी सात करोड रुपये मागितलेले होते परंतु नंतर पी एम ऑफिसने लक्ष घातल्यामुळं तिथं एक रुपये पण मागण्यात आला नाही नंतर म्हणजे पैसे न मागता ती जागा अवेलेबल करून दिली आणि आता तुम्ही पाहताय साधारण पुण्यामधल्या ज्या महत्त्वाच्या स्थळं आहेत ती स्थळं इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे पैठणी चार प्रकारच्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक तिथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे दीपमाळ दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे अशा वेगवेगळ्या बाबी लहान मुलांना खेळण्याच्याकरता पण काही एरिया ठेवलेला आहे असं फार चांगली सोय केलेली आहे जवळपास तुम्ही आल्यानंतर तुमच्या बॅग्स वगैरे ज्यावेळेस घ्याव्या लागतात त्याच्यामध्ये पाच ठिकाणी बॅगची व्यवस्था केलेली आहे लगेज ज्याला आपण म्हणतो ते सगळं बघत असताना इथं साधारण किती वाढ झाली तर वर्षाला एक कोटी वीस लाख लोक ये जा करू शकतील एवढी ह्याची कॅपॅसिटी आणि पूर्वीच्या ह्याच्यातल्या असणाऱ्या बऱ्याचशा त्रुटी इथं दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आत्ता इथं साधारण चौतीस काउंटर आहेत अजून पलीकडं जुनं आपण जे वापरत होतो तेन अंतर करना नी करना ते नंतर बंद करणार आहे आणि तिथंही अशाच प्रकारचं नूतनीकरण करणार हे नवं बांधलं परंतु त्याचं नूतनीकरण करणार आहे आणि त्याच्यात चोवीस काउंटर होतील अशा प्रकारचे प्रचंड काउंटर तिथं सगळे मिळून आपल्या पुणेकरांना उपलब्ध होतील त्याच्यातनं माझ्या पुण्याच्या सगळ्या प्रवाशांना एक रिलीफ मिळेल सर्विस चांगली मिळेल विमान दहा आल्यानंतर ती दहा विमानं उभी राहिल्यानंतर त्याच्यातून डायरेक्ट व्यक्ती हे जे आपल्या एअरपोर्टमध्ये प्र हे करतील त्यांना बसमध्ये बसण्याची गरज भासणार नाही आणि दहा सफिटिशियंट आहे साधारण आत्ता दोन इंटरनॅशनल विमानं रोज पुण्यातनं जातात एक सिंगापूरला जातं एक दुबईला जातात त्या जा एकदम उजव्या बाजूला कोपऱ्यामध्ये इंटरनॅशनल सर्व्हिसच्याकरता व्यवस्था केलेली आहे परंतु ती विमानं गेल्यानंतर ज्यावेळेस रश होतो त्यावेळेस न्या ह्याच्यामध्ये देखील आपल्याला अंत डोमेस्टिकला देखील त्याचा काउंटरचा उपयोग करता आला पाहिजे अशी सगळ्या प्रकारची सोय त्यांनी केलेली आहे आणि चांगलं काम केलेलं आहे आमचा प्रयत्न की पंतप्रधानच्या हस्ते ह्याचं उद्घाटन घ्यायचं आहे माझी मा ज्योतिराजे सिंधियांनी पण पाहणी त्या बाबतीतली केलेली आहे आणि मी मगाशी सांगताना एक राहून गेलो की जुनं पण आत्ता तिथं भिंत आहे परंतु ते दोघं जॉईंट होणार आहे जुनं नवं तिकडचं नूतनीकरण झाल्यावर आणि भरपूर पार्किंगची व्यवस्था आहे सगळे आईस पाईस करण्याचा प्रयत्न केलेला आहे